सर्वात आधी हरतालिकाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा उपवास लग्न न झालेल्या मुली आणि स्त्रिया या सर्वजण हा उपवास करू शकतात. आज आपण त्याची पूर्ण मांडणी बघणार आहोत. जसे मुंबई, पुणे, नाशिककडे राहत असाल तर घरामध्ये आपण महादेव बनवत नाही, तर आपण पार्वतीची मूर्ती आणून त्याची पूजा करत असतो आणि छोटंसं तांदूळाचा बनवत असतो. तर आपण आज पाण्याचा महादेव बनवणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे मी सगळे फळं आणि मक्का घेतलेला आहेत, काही फळांचे झाडांचे पानं घेतलेले आहेत. तर इथं पाण्याचा महादेव बनवण्यासाठी माझ्याकडे एक प्लेट होती आणि एक छोटा ग्लास होता, त्यामध्ये पाणी टाकून मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. मी आदल्या दिवशी रात्री ठेवून दिलेला आहे, दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याची पूजा करायची असते म्हणून ते जमायला हवं म्हणून आदल्या दिवशी मी ठेवलेलं आहे. आता मी इथं मला बाहेर कुठं जायचं नाही, बाहेर जाण्यासाठी मला टाईम नाही, तर मी इथं सकाळीच माझ्या घरीच त्याची पूजा करणार आहे. मी एक पाट ठेवून दिलेला आहे, त्याच्यावरती लाल कलरचा कपडा ठेवून दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि चारही बाजूला मी तांदूळ टाकून घेणार आहे. तुम्ही ह्या व्हिडिओ बघून अशी पूजा करू शकतात. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सुपारी ठेवायची आहे, सुपारी नसेल तरी चालेल. त्यानंतर आपल्याला पार्वतीची मूर्ती आपल्याला मध्यवर ठेवायची आहे. पूजा मांडणी करत असताना सगळ्या वस्तू जवळ घेऊन घ्यायचं आहे, सारखं सारखं आपल्याला उठायचं नाही. आणि पाटाखाली देखील आपल्याला रांगोळी टाकून घ्यायची आहे. आपण जेवढे फळं आणलेले आहेत ते फळं देखील आपल्याला पाटावरती ठेवून द्यायचं आहे. यामध्ये मकाचं कणीस आणि काकडी आपण या पूजेसाठी वापरत असतो, ठेवत असतो. आपल्याला इथे कोरा कापड, त्यावरती आपल्याला सुपारी, हळकुंड, पाटावरती आपल्याला सुपारी, खारी, खोबरं असं एका कोऱ्या कपड्यावरती ठेवून द्यायचं आहे. 5 मूठ ठेवून आपल्याला त्यावरती आपल्याला हे सगळं साहित्य ठेवायचं आहे. गूळ देखील आपल्याला त्यावरती ठेवायचा आहे. आणि कोऱ्या कपड्यावरती मध्ये आपल्याला व्हाईट आणि येलो कपडा घ्यावाच लागतो. त्यामध्ये आपल्याला बांगडी, काळे मणी, टिकली असं ठेवायचं आहे. तुम्ही जेव्हा बाहेर पूजा घ्यायला जाणार तेव्हा तुम्हाला तिथे पॅकिंग केलेल्या बांगडी वगैरे मिळून जाईल. आपल्याला बर्फाचा महादेव ठेवायचा असल्यामुळे आपल्याला एका प्लेटमध्ये जे मी बनवलेलं आहे ग्लास आणि प्लेटमधून आपल्याला काढून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. मला जर महादेव मोठा बनवायचा असेल तर तुम्ही मोठा ग्लास ठेवू शकता, मोठी मोठी वाटी ठेवू शकता.
त्यानंतर आपल्याला सर्व एक एक वस्तू, फुलं वगैरे ठेवून द्यायचं आहे. तयारी करून घ्यायची आहे. यामध्ये पंचामृत देखील मी बनवून घेतलेलं आहे. आपल्याला इथं जो कापूस असतो त्याची आपल्याला माळ बनवून घ्यायची आहे. त्याला हळद आणि कुंकू लावून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही जर घरीच पूजा करत असाल तर तुम्हाला ही मांडणी खूप सोयीस्कर पडेल, कारण कोणत्याही टायमाला तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकता किंवा इतर लोकांना देखील तुमच्या घरी बोलवू शकता. सर्व आपल्याला फळांची पानं, बेल आपल्याला तिथं व्हायचं आहे. नंतर महादेवावरती आपल्याला कुंकू टाकून त्यामध्ये पंचामृत दूध आपल्याला टाकून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तुळशीची देखील पूजा करून घ्यायची आहे. तर इथे मी तुळशी घेतलेली आहे, तर तुळशीची देखील मी पूजा करून घेतलेली आहे. तशी छान सुबक मांडणी आपण घरच्या घरी करू शकतो. आपण इथं पार्वतीची जी कहाणी असते, महादेवाची पार्वतीची हरतालिकेची जी पोथी असते ती देखील आपण वाचून घ्यायची आहे किंवा तुम्ही मोबाईलवर लावून ऐकू शकता. छान मस्त दिवा लावून आपल्याला मनोभावाने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. या उपवासाला आपल्याला कोणताही साबुदाणा किंवा मीठ वगैरे असतात ते पदार्थ आपल्याला खावे लागत नाही. फक्त या उपवासाला फक्त आणि फक्त फळं, दूध, केळी, राजगिरं, खोबरं, खजूर अशा वस्तू या उपवासाला चालतात. इथे मी माझ्या मुलीकडनं देखील ही आरती पूजा करून घेतलेली आहे. मी हा उपवास खूप 15 वर्षापासून करत आहे. आमच्याकडे हा उपवास मंदिरात किंवा ज्यांच्या घरी वाळूचा महादेव बनवलेला असतो, ब्राह्मण आलेला असतो, त्यांच्या घरी जाऊन करण्यात येतो. आपण जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असू तर आपण अशी पूजा करू शकतो. पूजेला लाल आणि पिवळा कलर शुभ मानला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.